लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅम्प जवळ असलेल्या वंजारवाडी येथील घरासमोर पिण्याच्या पाण्यासाठी बनवलेल्या छोट्या विहिरीत आज पहाटेच्या सुमारास बिबट्या पडला. विहिरीवरती जाळी असल्यानं बिबट्याला बाहेर येणं शक्य होत नव्हतं. वन विभागानं त्या ठिकाणी काही वेळापूर्वी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलेलं आहे. दरम्यान त्यापूर्वी काही स्थानिक शेतकऱ्यांनी बिबट्याला वाचवण्यासाठी विहिरीत दोर आणि टायर सोडले. यावेळी बिबट्यानं तोंडानं दोर धरत आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. वंजारवाडी येथील मारुती मंदिरामागे गावातच भाऊसाहेब किसन शिंदे आणि प्रकाश किसन शिंदे या बंधूंचं घर आहे. घराला लागून गट नंबर 15 मध्ये भाताची लागवड केली असून त्याच्या बाजूला पेरूचा बाग आहे. शिंदे बंधू परिसरातून दूध संकलित करून गोरस दूध म्हणून पॅकिंग करून विक्री करतात. त्यांचं कामही ह्या घरासमोरच चालतं. शिंदे यांनी पिण्याच्या पाण्यासाठी घरासमोर 12 ते 13 फूट खोल असलेली छोटी विहीर तयार केलेली आहे. बोरिंग नदीचे पाणी त्यात साठवून ते फिल्टर करून त्याचा वापर शिंदे बंधू करतात. त्यामुळे विहिरीवर जाळी टाकण्यात आलेली आहे. आज सकाळच्या सुमारास विहिरीतून काहीसा वेगळा आवाज येऊ लागल्यानं शिंदे यांनी जाळी बाजूला करून पाहिला असता त्यात असलेल्या जलपरीच्या पाईपला एक बिबट्या त्यांच्या नजरेस पडला. त्यांनी तात्काळ देवळाली कॅम्प पोलीस ठाणे आणि वन विभागाला याबाबतची माहिती कळवली. त्यानंतर वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याचा रेस्क्यू करण्यासाठी वन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न केले जात होते. अखेर सुरक्षितरित्या बिबट्याची या विहिरीतून सुटका झालेली आहे. यावेळी गावकऱ्यांनी प्रचंड गर्दी केलेली होती. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.